सर्वात प्रथम तर तुम्हाला नमस्कार. Marathi story corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या मा पूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत श्री जेजुरी खंडोबाची कथा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण या लेखामध्ये महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा जेजुरी खंडोबा या देवाविषयी संपूर्ण माहिती मराठीत पाहणार आहोत. जेजुरी खंडोबा माहिती मराठी. महाराष्ट्राच्या धार्मिक भूमीत जेजुरी येथे असलेले खंडोबा मंदिर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. जेजुरी खंडोबा सोनेरी रंगाची भुकटी, हळद हळदमुळे चमकते म्हणून तिला सोन्याची जेजुरी असे म्हणतात. हे मंदिर केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही खूप खास आहे. खंडोबा टेम्पल जेजुरी कुलदैवताची सेवा केल्यास आपल्याला कुलदैवत प्रसन्न होऊन आशीर्वाद देते व कुठल्याही प्रकारचे संकट आपल्या जीवनात येऊ देत नाही. आपण कुलदैवताला गेल्यावर कुलदैवताचा फोटो घरी अवश्य आणावा व त्याची सेवा मनोभावे करावी. खंडोबा मंदिर जेजुरी खंडोबा टेम्पल मार्तंड भैरवाला समर्पित आहे, जे भगवान शंकराचे रूप मानले जाते. खंडोबा ही महाराष्ट्र आणि कर्नाटकात पूजली जाणारी प्रमुख देवता आहे. हे पुण्यापासून सुमारे अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि एक एका लहान पर्वताच्या शिखरावर बांधले आहे. मंदिर जेजुरी आणि आजूबाजूच्या संपूर्ण भाविक मोठ्या संख्येने येतात. खंडोबा ही महाराष्ट्र आणि कर्नाटकात पूजली जाणारी प्रमुख देवता आहे. जेजुरी खंडोबा खंडोबा मंदिराची वस्तू वास्तू अप्रतिम आहे. मंदिराचे प्रवेशद्वार महाद्वार म्हणून ओळखले जाते. मंदिराचे प्रांगण खूप मोठे आहे. भा येथे भाविक हळद भंडारा अर्पण करतात. मंदिर खंडोबाची मूर्ती घोड्यावर विराजमान आहे. हे त्याच्या शौर्याचे प्रतीक आहे. मंदिरात जाण्यासाठी सुमारे चारशे पन्नास पायऱ्या पाहून चढून जावे लागते. खंडोबाचे मंदिर प्राचीन काळी बांधले गेले आहे.
खंडोबाला देवता मानले जाते, ज्याने आणि ज्याने मणी आणि मल्ल या दुष्ट राक्षसांना मारले. ज्या ठिकाणी खंडोबाने या राक्षसांचा वध केला होता वध केला होता त्या त्याच ठिकाणी हे मंदिर बांधल्याचे सांगितले जाते. महाराष्ट्र आणि कर्नाटकात खंडोबाची पूजा हळदीद्वारे केली जाते. ही हळद शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. खंडोबा मंदिरात अनेक मोठे सण साजरे केले जातात. हळद शुभ मानली जाते आणि ती खंडोबाला अर्पण केली जाते. भक्त प्रसाद म्हणून घेतात. जेजुरीचा सांस्कृतिक प्रभाव. जेजुरी हे केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. खंडोबावर आधारित लोकगीते आणि नाटके महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहेत. मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध करण्यासाठी खंडोबाचा अवतार झाला असे मानले जाते. त्याच्याकडे खांडा नावाची तलवार होती. या कारणाने त्यांना खंडोबा म्हटले जाते. मणी आणि मल्ल या पृथ्वीवर दहशत निर्माण केली. खंडोबाच्या रूपात भगवान शिवाने त्याचा वध करून देवांना मुक्त केले. खंडोबा हे शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे कुलदैवत मानले जाते. त्याला सामर्थ्य, धैर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. खंडोबाच्या मंदिराचा इतिहास आणि पुराणात उल्लेख आढळतो. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात आहे. जेजुरी खंडोबा याला सोन्याची जेजुरी असे म्हणतात, कारण येथे हळदीचा मोठ्या प्रमाणात वापरले जाते. हे मंदिर एका टेकडीवर वसलेले असून येथून संपूर्ण जेजुरीचे सुंदर दृश्य दिसते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्येही खंडोबाची अनेक मंदिरे आहेत. हे मंदिर इतिहासानुसार मुस्लिम राज्यकर्ते मंदिरे नष्ट करण्याचा प्रयत्न करत असत. मात्र खंडोबाच्या भक्तांनी मंदिरे नेहमीच वाचवली. खंडोबाच्या भक्तांचा त्याच्या चमत्कारिक शक्तीवर विश्वास आहे. खंडोबाची पूजा केल्याने गंभीर आजार बरे होतात असे म्हणतात. चांगले पीक येण्यासाठी शेतकरी खंडोबाची प्रार्थना करतात. खंडोबा ही योद्ध्यांची देवता मानली जाते. प्राचीन काळी युद्ध युद्ध युद्धापूर्वी त्याची पूजा करत असत. हळदीचा भंडारा चमत्कारिक मानून खंडोबाला अर्पण केले जाते. खंडोबाच्या मंदिरात दरवर्षी मोठे उत्सव साजरे केले जातात. हा सर्वात मोठा सण आहे, ज्यामध्ये भाविक हळदीचा वापर करतात. संपूर्ण मंदिर आणि अंगण पिवळ्या रंगाने रंगविलेले असते. या दिवशी विशेष पूजा आणि यज्ञाचे आयोजन केले जाते. खंडोबाला ग्रामदैवत मानले जाते. त्यांच्या नावाने गावोगावी जत्रा, उत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहाने भरवले जातात. खंडोबा हे भगवान शिवाचे एक रूप मान खंडोबा हे भगवान शिवाचे एक रूप मानले जाते. त्यांना शेतकरी, व्यापारी आणि योद्ध्यांचे कुलदैवत मानले जाते. पुणे जिल्ह्यात जेजुरी येथे एका टेकडी टेकडीवर वसलेले आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे चारशे पन्नास पायऱ्या लागतात. खंडोबाची मूर्ती घोड्यावर विराजमान आहे, जी त्याच्या शौर्याचे प्रतीक आहे. खंडोबा मंदिर हे धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. येथे भाविक मोठ्या प्रमाणात हळदीचा भंडारा अर्पण करतात, ज्यामुळे या स्थळाला सोन्याची जेजुरी असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार खंडोबाने मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला. हे मंदिर त्याच विजयाचे प्रतीक आहे. खंडोबा मूळचा आंध्र प्रदेश आंध्र प्रदेशातला आंध्र तेलंगणात तो मल मलन्ना मल्लिकार्जुन नावाने ओळखला जातो. आंध्रात केतम्मा आणि मेडलम्मा अशा दोन बायका त्याला असून या दोघीची दोघीही गोपालका शिकारीच्या जमातीच्या आहेत. कोमरवेली ध धट्ट मल्लन्ना, आयरगल्ली येथील धट्ट मल्लन्ना, वरंगळ येथे कट्ट मल्लन्ना, पेदीपाड, पेनुगोंडे, मल्लालपत्रन ही आंध्र प्रदेशातील प्रमुख मंदिरे आहेत. हैदराबाद येथे मुळात मुस्लिम समाजाला असलेला मल्लन्ना नंतर वरंगळ येथे निघून गेल्याचे सांगितले जाते. याशिवाय ओदिल्ला, गणेशपुरी अशा सतरा अठरा ठिकाणी खंडोबाची भव्य मंदिरे आहेत. बळीराजाच्या हाताखाली क्षेत्ररक्षण करण्याची जबाबदारी पार पाडणारे जे अधिकारी होते त्यापैकी खंडोबा हा क्षेत्रपती होता असे प्रतिपादन करून अंबाबाई पुराणामध्ये शंभर खंडोबा ही इतिहासकाळातील पराक्रमी व्यक्ती होती. या ऐतिहासिक सत्याकडे महात्मा फुले यांनी वाचकांचे लक्ष वेधले. ही फार महत्त्वाची बाब आहे. या ऐतिहासिक वीर ऐतिहासिक वीरपुरुषाला कालांतराने जनमानसाने कृतज्ञतेने लोकदैवताच्या स्वरूपात सर्वत्र पूजला जाऊ लागला. महाराष्ट्रात खंडोबाला खंडोबा, मल्हारी, म्हाळसाकांत, मार्तंड, मल्हारी मार्तंड अशी अनेक नावे आहेत. मल्लूखान. खंडोबा क्षेत्र असले तरी पाली, नळदुर्ग, नेवासे, बीड, सातारे, माळेगाव, हिरवार मंदिर. ब्राह्मणांपासून सर्व पूर्वाश पूर्वास्पृश्य जाती, आदिवासी जमातीतील लोक खंडोबाचे भक्त आहेत. खंडोबा मूळचा आंध्र प्रदेशचा प्रदेशातला. आंध्र तेलंगणात तो मल्लन्ना, मल्लिकार्जुन नावाने ओळखला जातो. आंध्रात केतम्मा आणि मेडलम्मा ह्या दोन बायका असून.
येथे निघून गेल्याचे सांगितले जाते. याशिवाय ओटिल्ला, गणेशपुरी अशा सतरा अठरा ठिकाणी खंडोबाची भव्य मंदिरे आहेत. मूळ आंध्र तेलंगणातील मल्लन्ना गोल्ला गवळी लोकांचा शूरवीर नवकाय पराक्रमी वीर होता. आंध्रातून प्रथम बिदरजवळील प्रेमपूर येथे आला आणि प्रथम खंडेरायाची राजधानी आहे असे म्हटले. या मंदिराच्या गतवैभवाच्या अनेक खाणाखुणा दिसू लागतात. आंध्रातील आयरअल्ली मंदिरातील चौसष्ट खांबांचा भव्य दगडी नाटमंडप. अवतार कल्पनेवर कठोर प्रहार करणारे महात्मा फुले खंडेरायाकडे शंकराचा अवतार म्हणून बघणे शक्यच नव्हते. खंडेराय हा इतिहासकाळातील पराक्रमी व्यक्तिमत्व होते. हे व्यक्तिमत्व होते ते सांगताना महात्मा फुले यांच्या सत्यशोधक. खंडेरायाकडे कोणत्याही दृष्टीने पाहत. पण संशोधक अभ्यासकांनी खंडोबाकडे कसे बघावे हे सांगणारे फुले अभिनिवेशी निश्चितच नव्हते याचा अनुभव खंडेरायाचा अभ्यास करताना येतो. मंदिरात असलेले अश्वारूढ उभी खंडोबाची प्रतिमा भक्तांना भरभरून आशीर्वाद देते. तसेच सोबत खंडोबाची पत्नी म्हाळसादेवी यांची देखील प्रतिमा आहे. तसेच येथील अशी मान्यता आहे की नववधूला नवरदेव कडेवर उचलून घेऊन पायऱ्या चढत येत खंडोबाचे दर्शन घडवतो. असे केल्याने खंडोबाचा आशीर्वाद मिळतो. तसेच या मंदिराच्या पायऱ्या चढताना बाहेर वाटेत बाणाई मंदिर लागते. बाणाई म्हणजे बाणाई या खंडोबाच्या दुसऱ्या पत्नी होय.